सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त येवले शहरातून हातमागांची भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. हातमाग उद्योग हा आपला इतिहास व संस्कृतीचा महत्त्वपूर्ण भाग आहे. त्या दृष्टीने महायुती सरकार विणकर बांधवांसाठी अनेक योजना राबवत आहे. विणकर बांधवांना पेन्शन योजना सुरू करण्यासाठी पाठपुरावा करू असे ठोस आश्वासन मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात दिले. राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त येथे आज भव्य कार्यक्रम संपन्न झाले. Yeola येथील बालेश्वरी मातेच्या मंदिरापासून भव्य शोभायात्रेचे सुरुवात करण्यात आली. राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त शहरातील विविध भागातून हातमागाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात भुजबळांच्या हस्ते हातमागाच्या प्रतिकृतीचे पूजन करण्यात आले. तसेच ज्येष्ठ विणकरांचा सन्मानही त्यांच्या हस्ते करण्यात आला.
आज राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त वस्त्रनगरी येवले शहरामध्ये भव्यदिव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे. या मिरवणुकीमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे जिव्हेश्वर भगवान स्वतः हातमागवर बसलेले जिवंत देखावा आम्ही सादर केलेला आहे. त्याचप्रमाणे हातमागाची प्रतिकृती असलेली पालखी संपूर्ण वस्त्रनगरीमध्ये आम्ही मिरवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या हातमाग दिनानिमित्त आमच्या येवले शहरामध्ये राज्याचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, आमदार किशोरजी दराडे साहेब, त्याचप्रमाणे कापूस फेडरेशनच्या उषाताई शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गेले अनेक वर्ष हातमाग कला जतन करण्यासाठी, संवर्धन करण्यासाठी ज्यांनी आयुष्य खर्च केलं अशा ज्येष्ठ विणकर बंधू व भगिनींचा कर्मयोगी पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे या वस्त्र राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त वस्त्रनगरी येवले शहरामध्ये सर्व विणकर बांधवांना महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे.
Jagar Jansthan करिता सचिन वखारे, Yeola.